Sansarika Food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण matkila mod आणण्याची पद्धत बघणार आहोत. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा आपण matkila mod आणतो पण ती चिवट होते, हाताला चिकट लागते, तुम्ही बघू शकता. तर आपली matki ही मस्त अशी झाली आहे. तर पावसाळ्यामध्ये matkila mod kase anayche आणि ती चिवट होऊ नये म्हणून काय ट्रिक वापरायची आज आपण बघणार आहोत. तर नक्की घरी ट्राय करून बघा. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, म्हणजे तुम्हाला ज्या भांड्यामध्ये matki भिजवायची आहे ते पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत matki. जेवढी matki तुम्हाला भिजवायची आहे तेवढी घ्यायची आहे. ही माझी दोन वर्षापूर्वीची matki आहे आणि matki कशी स्टोअर करायची याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे मी साधारणतः एक वाटीभर matki घेतली आहे आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर भरपूर पाणी टाकायचं आणि एकदा पाण्याने स्वच्छ हे धुवून घ्यायचं आहे. matki साठवताना आपण ती स्वच्छ धुतो आणि मग त्यावर प्रोसेस करतो, तरीसुद्धा आपण ही एकदा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यातलं पाणी हे काढून टाकायचं आहे आणि पुन्हा त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं, जेणेकरून आपली जी matki आहे ती छान भिजेल. कारण matki भिजायला पाणी जास्त लागतं, खूप ती फुगते, म्हणून भरपूर पाणी टाका. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ती कोमट पाण्याचा वापरसुद्धा करू शकता, पण इथे मी आपलं रेग्युलर पाणी वापरलं आहे आणि यावर झाकण ठेवून आपण कमीत कमी सात ते आठ तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. जर रात्री तुम्ही हे भिजत घातलं तर सकाळी हे तुम्हाला पाण्यातून बाहेर काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता रात्रभर मी हे पाण्यामध्ये तसंच ठेवलं होतं आणि ही छान अशी भिजली आहे. तुम्ही जर matki बघितली तर मटकीचं जे साल आहे ते थोडंसं बाजूला होतंय, तर अशा पद्धतीची matki आपल्याला भिजून पाहिजे आहे. तर इथे मी चाळण घेतली आहे आणि खाली मोठा बाउल घेतला आहे, त्यावर आपण matki ही काढून घेऊया आणि व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा matki आपण करतो, मोड आणतो, पण ती खूप चिवट होते. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर तुम्ही बघू शकता ही छान अशी भिजली आहे आणि त्याचं साल हे मटकीच्या डाळीपासून थोडंसं बाजूला व्हायला लागलं आहे आणि हे छान असं पसरून घ्यायचं आणि यातलं पाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी आपल्याला अर्धा तास हे असंच ठेवून द्यायचं आहे, त्यातलं पाणी हे आपण पूर्णपणे निथळू द्यायचं आहे. जर थोडंसं पाणी असताना matki तुम्ही बांधून ठेवली तर ती चिवट होते, चिकट होते, म्हणून त्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळू द्यायचं आणि थोडीशी आपण ही ड्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही मस्त अशी ड्राय झाली आहे, बरंचसं पाणी यातून निथळून गेलं आहे. आता आपण इथे एक कपडा घेऊया आणि ह्या कपड्यामध्ये चाळण आपण तशीच ठेवून देणार आहोत. आपण matki बांधायची नाही आहे, तर चाळण कपड्यामध्ये ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपण कपडा हा चाळणीवर गुंडाळून घ्यायचा आहे. तर कपडा वापरताना तो नेहमी कॉटनचा कपडा वापरावा, जेणेकरून matkila mod छान येतात.
घट्ट असं न बांधता फक्त त्यावर आपण अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यावर तुम्ही अजून एक कपडा गुंडाळला तरी चालेल. आता हे पुन्हा आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी हे केलं तर दिवसभर ठेवा किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही हे बघू शकता. तर दुसऱ्या दिवशी आता आपण बघूया आपल्या matkila mod कितपत आले आहेत. तर हे बघा, मस्त असे मोड आले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एवढेसे मोड आपल्या मटकीसाठी सफिशियंट आहे. तर छान असे मोड आले आहेत, तुम्ही बघू शकता, मस्त ते दिसत आहेत. आणि matki अजिबात चिवट झालेली नाही आहे, चिकट झाली नाही आहे, छान मोकळी सळसळीत झाली आहे, बिलकुल वास येत नाही आहे. छान असे हे मोड आपले तयार आहेत. या पद्धतीचा तुम्ही नक्की वापर करून बघा. फक्त matkila mod आणताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ओली असताना matki खूप घट्ट बांधायची नाही, ती चाळणीमध्येच ठेवायची. त्यानंतर ती अशा पद्धतीने दडपून ठेवायची, जेणेकरून मोड छान येतात आणि matki चिवटसुद्धा होत नाही आणि मटकीला वाससुद्धा येत नाही. तर हे अशा पद्धतीचे मोड आपले रेडी झाले आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.